चुकीच्या व्यक्तीला मतदान केल्यामुळे पुढील पाच वर्षे संपूर्ण समाजाला त्रास होऊ शकतो. त्यामुळे हिंदुस्थान देशाच्या शत्रूपासून मुक्त करण्यासाठी देशप्रेमी उमेदवारांना विधानसभेत पाठवा, असे प्रतिपादन हैदराबाद येथील हिंदू नेत्या माधवी लता यांनी केले. विश्व हिंदू परिषदेतर्फे आयोजित लोकजागर अभियानांतर्गत रविवारी सायंकाळी माधवनगर पटांगण येथे माधवी लता यांचे जाहीर व्याख्यान झाले. यावेळी व्यासपीठावर विश्व हिंदू परिषदेचे प्रांत धर्माचार्य मार्गदर्शन मंडळ सदस्य हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज चव्हाण, विश्व हिंदू परिषदेचे विभाग सं पुरुषोत्तम उडता, विभाग सहमंत्री विजयकुमार पिसे, खजिनदार हितेश माधू, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हामंत्री संजय जमादार, जिल्हाध्यक्ष हरिभक्त परायण अभिमन्यू महाराज डोंगरे, बजरंग दलाचे जिल्हा सहसंयोजक नागेश बंडी, धर्मप्रसार प्रमुख रवी बोल्ली, दुर्गा वाहिनीच्या संयोजिका नंदिनी अक्कल उपस्थित होत्या. प्रारंभी भारत माता प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाने व्याख्यानाचे उद्घाटन झाले. विधानसभा निवडणुकीमध्ये नागरिकांनी शंभर टक्के मतदान करावे, राष्ट्रभक्त उमेदवाराला पाठिंबा द्यावा, याकरिता या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. मतदानाबद्दल जागृती वाढावी त्यासाठी या व्याख्यानातून प्रबोधन करण्यात आले. माधवीलता म्हणाल्या, ज्या भारतमातेने आपल्याला जन्म दिला त्या भारतमातेसाठी आपण जगले पाहिजे. भारतातील धर्मनिरपेक्ष लोक पाकिस्तान आणि बांगलादेशातून होणाऱ्या घुसखोरी विरोधात कधीच बोलत नाहीत. ब्रिटिशानंतर भारतातील ब्रिटिश विचारांच्या लोकांनी भारतावर साठ वर्षे राज्य केले. वक्फ बोर्डाच्या नावाखाली अनेक जमिनी विकल्या गेल्या. धर्मनिरपेक्षतावाद मानणाऱ्यांनी भारताला समजून घेतले आहे का? भारताची संस्कृती समजून घेतली आहे का? या सर्व समस्यांवर उपाय म्हणून देशप्रेमी विचारांचे सरकार निवडून येणे गरजेचे आहे. त्याकरिता ज्ञानी योगी व्यक्तींना निवडून देणे आवश्यक आहे. आपल्याला भारताला विश्वगुरुपदावर पोहोचवायचे आहे, त्यामुळे धोकेबाज लोकांपासून सतर्क राहा, असे आवाहनही माधवी लता यांनी यावेळी केले.